महामानव परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशात देशातल्या सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आणि ते देत असताना त्यांनी हा माझा तो माझा अशी भावना न ठेवता या देशातल्या तमाम नागरिकांना आपलंसं केलं. आज बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पस्तीसावी जयंती मोठ्या उत्साहाने या देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा मौलिक विचाराने साजरी करण्यात आली. प्रज्ञासूर्य, ज्ञानाचा सागर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक सामाजिक हितासाठी, सामूहिक हितासाठी आणि मानवी अधिकारासाठी लढे दिले. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की मी हिंदू धर्मात जन्माला आलो हा माझा नाईलाज आहे, परंतु मी या धर्मात मरणार नाही. याला कारण होते. या देशामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था होती आणि चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये जी काही उतरंड होती जातीची, श्रेष्ठ कनिष्ठ अशी ती उतरंड होती. त्यामध्ये शूद्र आणि अतिशूद्र लोकांना अतिशय दयनीय अवस्थेमध्ये जीवन जगावे लागत होते. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा अस्पृश्य समाजात झाला होता आणि त्या अस्पृश्य समाजाला कुठल्याच प्रकारचे अधिकार नव्हते. देशातील जी साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीचा उपयोग सुद्धा या अस्पृश्य समाजाला घेता येत नव्हता. पशुपेक्षाही हीन दीन अशी अवस्था ज्या समाजाची होती त्या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च स्तरावर नेऊन पोहोचवलं. त्यामागे त्यांचा अथक परिश्रम आणि निस्वार्थ भावना आहे. उदात्त ध्येय त्यांच्या अंगी होतं आणि ज्या समाजामध्ये मी जन्माला आलो त्या समाजाचा उद्धार करणे हे माझं प्रथम कर्तव्य आहे.
असे बाबासाहेबांची भावना होती, विचार होते. ते खरे देशभक्त होते. त्यांनी देशाला इतकं सुंदर संविधान दिलं आणि सुंदर अशी लोकशाही दिली. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिले आणि ते देत असताना त्यांनी मानवी समाजाच्या हितासाठीच या देशामध्ये राजकारण केलं. माणूस हा समतावादी असला पाहिजे, विज्ञानवादी असला पाहिजे, अशी त्यांची विचारधारणा होती. स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा स्त्री पुरुष समानता यावर त्यांनी अतिशय भर दिला आणि म्हणूनच त्यांनी हिंदू कोड बिल या देशातील महिलांसाठी लिहिलं, ते संसदेमध्ये त्यांनी मांडलं. खरे तर महिलांना याची जाणीव नाही. ज्या महिलांना जाणीव आहे त्या अतिशय सुखी आणि संपन्न आहेत. या देशातल्या तमाम महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिले ते अधिकार कुणीही महिलांना दिलेले नाही. महिला शिक्षित झाल्या, सुशिक्षित झाल्या, संसदेत पोहोचल्या. केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहित असताना त्या संविधानामध्ये तशी तरतूद के तरतूद केली, तसे कायदे बनवले आणि म्हणूनच या देशामध्ये ज्या काही उच्च जातीमधील, उच्च श्रेणीमधील स्त्रिया ह्या पंतप्रधान झाल्या, राष्ट्रपती झाल्या. याची कुठेतरी जाणीव स्त्रियांनी केली पाहिजे. बाबासाहेबांना समजून घेतलं पाहिजे, बाबासाहेबांचं कार्य समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब असे महापुरुष होते की ज्यांनी फक्त स्वतःच्या जातीपुरताच त्यांनी विचार केलेला नाही, तर या देशातल्या तमाम नागरिकांचा, तमाम जाती धर्मातील लोकांचा बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांना आज बहुतांश लोकांनी स्वीकारलेलं आहे, त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या विचाराला स्वीकारलेलं आहे. बाबासाहेब फार उशिरा समजले आणि समजले समजल्यानंतरही जर या देशामध्ये लोकशाही आणि बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान बदलण्याचा या ठिकाणी प्रयत्न असेल होत असेल तर ही या देशवासियांसाठी फार मोठी खेदाची बाब आहे. बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांनी केलेल्या कार्याला आपण डोक्यात घातलं पाहिजे. ते डोक्यात घातल्याशिवाय या देशामधल्या प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक नागरिकांचा विकास होणे नाही असे मला तरी वाटते.